मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. वडनेर भैरवच्या सुनबाई अर्थात नाशिक महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष माजी नगरसेविका डॉक्टर सौ वर्षाताई अनिल भालेराव यांना वडनेर भैरव पुरस्कार. वडनेर भैरव फेस्टिवल समितीच्या वतीने डॉक्टर सौ वर्षाताई भालेराव यांचा गौरव. नाशिक महानगरपालिकेच्या सन 2017च्या निवडणुकीत प्रथमच निवडून आलेल्या प्राध्यापक डॉक्टर वर्षाताई अनिल भालेराव यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम केल्याबद्दल या भरीव कार्याची दखल वडनेर भैरव फेस्टिवल समितीने घेतली आहे. या समितीच्या वतीने सौ वर्षाताई भालेराव यांना वडनेर भैरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
नाशिकमध्ये खऱ्या अर्थाने नगरसेविका, प्रसिद्ध समाजसेविका म्हणून ज्यांचं नाव आहे त्या डॉक्टर प्राध्यापिका सन्माननीय डॉक्टर वर्षाताई अनिल भालेराव. ऋषी ऋषी सन्माननीय
सेवा ती आपल्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी चालू झालेली आहे.
निकिता.
आणि हा सिटीलिंक बस ही नाशिककरांसाठी एक आज कष्टकरी नागरिक असो, जे सामान्य नागरिक असो, जे मुलं मुली विद्यार्थी असो, त्यांच्यासाठी अतिशय एक फायद्याची अशी बस सेवा त्या ठिकाणी म्हणून नाशिकमध्ये चर्चिली गेली आहे.
त्यांनी सांगितलं की आपण प्रत्येक वेळा कार्यक्रम करतो, पण असा कार्यक्रम आपल्या गावात या परिसरात झाला नाही. मी त्यांना मनमोकळेपणाने सांगितलं, सर, गावात तुम्ही कोणालाही म्हणले तर सर्व लोक, सगळ्या पक्षीय लोक तुम्हाला कुठली मदत लागली तर ती देतील. आणि खऱ्या अर्थाने गावाने त्यांना भरभरून मदत केली. कुठली पावती पुस्तक न पाडता आज एवढे पैसे किंवा या सगळ्या, आज तुम्ही बघितलं असेल पुढं 3000 लोकांचं अन्नदान इथं आज केलेलं आहे. ते कोणी पैसे दिले, काय दिले, कोणाला माहिती सुद्धा नाही. प्रत्येक माणसाने त्याचा त्याचा शेअर थोडा त्या कार्यक्रमात लावला. खऱ्या अर्थाने आज आठवण येते सलादे बाबांची. सलादे बाबांनी जे काही त्यांच्या धार्मिक माध्यमातून वडनेर भैरव या परिसराला जे काही ज्ञान दिलं असेल.
विशेष म्हणजे वडनेर भैरव हे श्री अनिल भालेराव यांचे मूळ गाव. अनिल भालेराव यांचे वडील आणि डॉक्टर वर्षाताई भालेराव यांचे सासरे कैलासवासी रावसाहेब फकीरराव भालेराव हे स्वातंत्र्य सैनिक होते. वडनेर भैरव सोसायटीचे संस्थापक चेअरमन म्हणूनही त्यांनी काम पाहिले होते. तर स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम करताना गोवा मुक्ती संग्रामामध्येही त्यांनी भाग घेतला होता.
विशेष म्हणजे वडनेर भैरव गावचे ते पहिले सरपंच होते. प्राध्यापक डॉक्टर सौ वर्षाताई भालेराव या फ्रावशी इंटरनॅशनल स्कूलमध्ये सायन्स विभागाच्या प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर वर्षाताई भालेराव यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची दखल अनेक संस्थांनी घेतली आहे. त्यामध्ये नाशिक सिटीजन फोरमच्या वतीने विशेष कार्य पुरस्कार, लायन्स क्लबच्या वतीने आदर्श शिक्षिका पुरस्कार, संत गाडगेबाबा पतसंस्थेच्या वतीने कर्मवीर काकासाहेब सोलापूरकर नाशिक भूषण पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने राष्ट्रीय समाजभूषण पुरस्कार, सहजयोग परिवाराच्या वतीने आदर्श समाजसेविका पुरस्कार, अखिल भारतीय पत्रकार संस्थेच्या वतीने आदर्श नगरसेविका पुरस्कार, वीरांगना पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्या सन्मानित झालेल्या आहेत. नाशिक महानगरामध्ये ST महामंडळाने शहर बस सेवेची संख्या कमी करत ही सेवा चालवण्यास असमर्थता दर्शवल्यानंतर सप्टेंबर 2017मध्ये नाशिक मनपाच्या महासभेत प्रश्न उपस्थित केला आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून नाशिक महानगरपालिकेकडे नाशिक शहर बस सेवेची नितांतता गरज निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील सिटीलिंक शहर बस सेवा सुरू झाली. याचे सर्व श्रेय डॉक्टर वर्षाताई भालेराव यांना जाते. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वर्षाताई भालेराव यांचा कवी कालिदास कला मंदिर येथे सत्कार करण्यात आला होता. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9 अर्थात शिवाजीनगर आणि परिसरामध्ये महानगरपालिकेची शाळा, भव्यदिव्य सुसज्ज क्रीडांगण, महिलांसाठी ग्रीन जिम, स्वच्छ आणि पुरेसे पाणी यासारख्या विषयांचा यशस्वी पाठपुरावा डॉक्टर वर्षाताई भालेराव यांनी केला आहे. तर कोरोनाच्या काळामध्ये सातपूर विभागामध्ये RT-PCR चाचण्या सुरू करणे, चाचण्याचे रिपोर्ट लवकर मिळवणे, लसीकरणाचे केंद्र सुरू करणे, सातपूरला मनपाचे कोरोना सेंटर सुरू करणे यासाठी त्यांनी सर्वप्रथम पुढाकार घेतला. या सर्व उपाययोजनांची माहिती नागरिकांना मिळणे यासाठी वृत्तपत्र, सोशल मीडिया यांचा त्यांनी प्रभावी उपयोग केला. अनेक मित्रमंडळांच्या व संस्थांच्या माध्यमातून कुठलाही गाजावाजा न करता त्यांनी नागरिकांना शक्य ती मदत केली. सप्टेंबर 2020मध्ये स्थायी समितीच्या सभेत त्यांनी सर्वप्रथम रेमडेसिवीर इंजेक्शनच्या संदर्भात आवाज उठवला व या इंजेक्शनचा भविष्यात काळाबाजार होऊ शकतो हे मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. म्युकरमायकोसिस इंजेक्शनसाठी त्यांनी केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तर शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या कांदा निर्यातबंदी उठवावी म्हणून थेट माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनाच पत्रव्यवहार करून साकडे घातले होते. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांनी ऑनलाईन प्रशिक्षण घेतले. तर नाशिक जिल्ह्यातील UPSC आणि MPSC परीक्षेत यश संपादन केलेल्यांचा त्यांनी मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार केला. कोरोना संकट काळामध्ये कार्य करणाऱ्या कोरोना योद्ध्यांचा माजी मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. तर राष्ट्रीय दृष्टीहीन संस्थेला त्यांनी यापूर्वी विशेष सहकार्य केलं असून या संस्थेत त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. माजी नगरसेविका प्राध्यापिका डॉक्टर वर्षाताई भालेराव यांना वडनेर भैरव भूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.